जय भवानी. सत्यशील दादा यांचा आई तुळजा भवानी विजय असो. आई तुळजा भवानी, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी साहेब, आदित्यजी साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, विशेष करून महाविकास आघाडीचे सर्व नेते ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांचे नेते आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आहेत, त्याचप्रमाणे या ठिकाणी राहुलजी गांधी या पक्षाचेही नेते ह्या ठिकाणी आहेत. महिला आघाडीच्या नेत्या, मला सर्वांचाच नामोल्लेख वेटे करता घेता येईल, परंतु जनताताई व्यासपीठ एवढं मोठं आहे की एक तास मला वाटतं नावं घ्यायला जाईल, म्हणून मी आणि माझ्या समोर बसलेले सुद्धा सर्व दिग्गज आहेत. मातानो आणि बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या आमदार सत्यशील दादा शेरकर साहेबांची ही विजयाची नांदी आज तुमच्या आमच्या रूपाने ह्या ठिकाणी पाहायला मिळते. मी म्हणणार नाही की ही सभा ही प्रचार सभा, परंतु ही प्रचार सभा आहे हा सत्यशील दादा शेरकर यांची विजयाची नांदी आणि ह्या प्रचाराची सभा, गुलाल उधळण्याची सभा आज या ठिकाणी आहे. अशा प्रकारे सत्यशील दादा शेरकर यांना आमदार म्हणून तुम्हा आम्हाला पाहायचं आहे. अनेक आमदार आपण ह्या तालुक्यामध्ये पाहिली, त्यांची कामं पाहिली, कार्य पाहिली, परंतु एक अतिशय कष्टाळू मेहनती, ज्या वेळेला विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालकपदी माझी निवडणूक झाली, मी संचालक म्हणून सोपान अण्णा शेरकर साहेबांबरोबर काम केलं. हे काम आणि कार्य करत असताना सत्यशील दादा मला वाटतं त्यावेळेला कोल्हापूर सारख्या ठिकाणी शिकत होता आणि हे शिकत असताना अचानक काही दिवसानंतर अल्पशा आजाराने तुमच्या आमच्यामधून सोपान शेठ शेरकर साहेब गेले. कारखान्याचे एक धडाडीचे चेअरमन म्हणून त्यांच्याकडं शेतकरी बघायचा आणि चांगलं काम शेरकर परिवाराचं असायचं. खासदार निवृत्ती शेठ शेरकर साहेब या तालुक्याला खासदार म्हणून लाभले. त्यांनी चांगलं काम आणि कार्य केलं, तेच बाळकडू आज सत्यशील दादा शेरकर साहेबांना मिळालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये स्वपनांना आपल्यामध्ये नाहीयेत. संचालक मंडळामध्ये चर्चेला उधाण आलं की खऱ्या अर्थानं हा मग आदरणीय आज भीमाजी शेठ गडगे साहेब आपल्यामध्ये नाहीयेत. ही कारखान्याची धुरा कुणी सांभाळायची, कुणी हा कारखाना चालवायचा, कोणच्याकडे चेअरमन पद द्यायचं, परंतु एकतर्फे निवड झाली. आदरणीय सत्यशील दादा शेरकर एक नवा चेहरा म्हणून चेअरमन आम्हाला पाहिजे होता, तो सर्व संचालक मंडळांनी त्या ठिकाणी दिला आणि आज 10 ते 12 वर्ष अतिशय नेटाने हा कारखाना सत्यशील दादा शेरकर साहेबांनी चालवला. काय दादांनी शेतकऱ्यांना कमी केलं? चांगल्या प्रकारचा बाजारभाव दिला, चांगल्या प्रकारचं काम सत्यशील दादा शेरकर यांनी या कारखान्याचे चेअरमनपदी असताना केलं. आणि म्हणून आता शेतकऱ्यांना, सभासदांना, माता भगिनींना सर्वांना वाटतं की नवा चेहरा चेअरमन म्हणून सत्यशीलला आपण पाहिलं. आता आपल्याला सत्यशील दादा हे या तालुक्याचे लाडके आमदार म्हणून बघायचे आहे आणि त्या दिशेने आज ही गर्दी जमलेली आहे. आज तुम्ही एवढे जण आत बसला, तेवढीच गर्दी बाहेर आहे. मला वाटतंय अनंतराव चौगुले म्हटले हे तर व्यासपीठ बाहेर असतं, त्यांच्या तेवढीनं चांगला पब्लिक, आणि आज आपण कुठलंही पब्लिक या ठिकाणी विकत आणलेलं नाहीये. आमच्या माता भगिनी सुद्धा पैसे देऊन या ठिकाणी आणलेले नाहीये. पण प्रत्येकाला एक गर्व आहे, एक अभिमान आहे, एक स्वाभिमान आहे की कुठल्याही प्रकारे सत्यशील दादा शेरकर यांना आम्हाला आमदार बनवायचा आहे, आमदार म्हणून या तालुक्याचा लाडका कार्यकर्ता बघायचा आहे. क्लास बीटचा कार्यकर्ता आहे, चारित्र्य संपन्न आहे, कुठल्याही प्रकारचा डाग आजपर्यंत शेरकर साहेबांच्या म्हणजे सत्यशील दादाच्या अंगावरती पडलेला नाहीये. आणि म्हणून असा निष्कलंक कार्यकर्ता आम्हाला आमदार म्हणून पाहायचा आहे. हे झालं सत्यशील दादा बरोबरचं बोलणं, हे झालं शेरकर साहेबांचं बद्दलचं बोलणं. पण आज जर पाहिलं तर Maharashtra राज्यामध्ये कशा प्रकारच्या उलाढाली चालू आहेत. खोके घेणारे आमदार आज गुवाहाटीला गेले आणि तिकडं जाऊन आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेब या मुख्यमंत्री पदावर आरूढ असताना त्यांच्या पाठीत ज्यांनी खंजीर खुपसले असे 40 आमदार आपल्याला सोडून गेले. परंतु शिवसेना डगमगली नाही आणि ती शिवसेना जोमाने उभ्या करण्यासाठी शिवसेनेचे सर्व तरुण आज ह्या ठिकाणी सामील झालेले आहे की फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आम्हाला साथ द्यायची, पुन्हा आम्हाला लाडके मुख्यमंत्री म्हणून पाहायचं आहे. त्याचप्रमाणे शरदचंद्रजी पवार साहेबांना सुद्धा या लोकांनी अशा प्रकारे पाठीत खंजीर खुपसला आणि शरदचंद्रजी पवार साहेब सुद्धा एकाकी एकटे पाडले.
परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने दाखवून दिलं, शरदचंद्रजी पवार साहेब तुम्ही एकटे नाहीये, आम्ही तुमच्या बरोबर आहे. अशा प्रकारचं चित्र यावेळेस सुद्धा आमदारकीला घडणार आहे की खऱ्या अर्थानं सुप्रियाताई सुळेंचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि आम्ही ताई आलेले आहेत. मला थोडं बोलायचंय. ताईंचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आता आम्ही सांगतोय या ठिकाणी लाडकी बहीण, लाडकी बहिणीबद्दल आम्ही 1500 रुपये देतो, परंतु लाडक्या भावाची सभा आज ओतूरला चालू आहे. मग लाडक्या भावाने विचारायला पाहिजे होतं, माझी लाडकी बहीण जुन्नरला येत आहे, लाडकी बहीण जुन्नरला सभा घेत आहे, तर लाडक्या बहिणीच्या विरोधात मी कसा उतरू? अशा प्रकारे हे फसवे सरकार आहे. हे फसवे सरकार तुम्हा आम्हाला मातीत गाडायचं आहे. आणि म्हणून सत्यशील दादा शेरकर सारखा निष्कलंक माणूस आपल्याला आमदार म्हणून पाहायचा आहे. आज जरी एवढे मोठी संख्या या तालुक्यामध्ये आमदारकीचा फॉर्म भरला, कोल्हापूरच्या तालमीत घडलेला सत्यशील दादा शेरकर या वेळेस चितपट कुस्ती केल्याशिवाय राहणार नाही, याची गॅरंटी तुम्हाला आम्हाला आहे. आणि हे संकेत देण्यासाठी आज सुप्रियाताई सुळे या ठिकाणी आलेले आहे. सत्यशील दादा हा कमजोर आमदार नाहीये. सत्यशील दादा मागाशीच आपल्या मला कार्यकर्ते सांगतात, अण्णा आता तुम्ही थांबवा, अण्णाची गाडी कुठेतरी फास्ट झाली, मला कुठेतरी वाटतंय या ठिकाणी सुप्रियाताई आलेले आहे. मित्रांनो, प्रचार सभा चालू झाल्यापासून, प्रचाराला सुरुवात झाल्यापासून या शरद चौधरींनी उपजिल्हा प्रमुख काम करत असताना पायामध्ये चप्पल घातलेली नाहीये. सत्यशील दादाच्या पाठीमागे अनवाणी मी त्यांच्या मागे फिरत आहे. का फिरत आहे? मी एक शिवसैनिक आहे. मला सुद्धा वाटतंय कुठंतरी सत्यशील दादा आमचा आमदार झाला पाहिजे, शिवसेनेला ताकद मिळाली पाहिजे, शरदचंद्रजी पवार साहेबांना ताकद मिळाली पाहिजे, त्याचप्रमाणे राहुलजी गांधी सुद्धा यांना ताकद मिळाली पाहिजे. म्हणून आम्ही सर्वजण नेत्याने, आमचे तालुका प्रमुख असेल, उपतालुका प्रमुख असेल, आम्ही सर्वजण नेत्याने या ठिकाणी काम करत आहोत. या विभागाचा ज्यांनी मेळावा लावलेला आहे ते आदरणीय वल्लभजी शेळके सर असतील, MD Gangale साहेब असतील, आमचे आदरणीय माऊली शेठ शेळके असतील, या विभागाचे आमचे अशोक नाना घोडके असतील. खऱ्या अर्थानं ताई तुम्ही आलात, हा मेळावा या ठिकाणी भरवला, एवढं पब्लिक बाहेर बसलंय, प्रत्येकाला वाटतंय का सत्यशील दादा आमदार होण्यात माझा सुद्धा सहभाग पाहिजे. अशा प्रकारे आपण तुफान गर्दी या ठिकाणी केलेली आहे आणि जगदंबेला मी साकडं घातलेलं आहे. दे अंबिके चंडिके दे शारदे वरदायिनी, वरदान दे उन्मत्त झालेली सिंहासने चिरफाडण्यास माझ्या या सत्यशील दादाला.
सामर्थ्य दे, सामर्थ्य दे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
अन्यायाच्या अंधकारात.